आजच्या या सोशल मीडियाच्या बातम्या मी वाचल्या आणि खरंच हसायला आलं. संजय भोईरचा उगम हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. 2000 साली सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली आणि मोठ्या फरकाने बदलापूर गावातनं मी निवडून आलो. आणि 2000 साली सुरू झालेला हा भगीरथाचा रथ, सेवेचा रथ हा बदलापूर गावापासून या कुळगावमध्ये आलेला आहे. आणि प्रत्येक 5 वर्षाने वेगवेगळ्या प्रभागामध्ये, वेगवेगळ्या वॉर्डामध्ये जिथे आदेश देईल तिथे पक्षाचं काम करण्याचं माझ्यासारखा एक निष्ठ कार्यकर्ता हे काम करतो. नाही, कोणाशीही बोलणं झालेलं नसताना आपलं काम आपण करणं आणि मग पक्ष देईल तो निर्णय आपल्या खांद्यावर घ्यायचा आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन आपण काम करत राहायचं. मी भारतीय जनता पार्टीचा एक साधा कार्यकर्ता आहे. 2000 सालापासून सुरू केलेला हा रथ आज ओढत ओढत 2025 सालामध्ये आणला आणि यापुढेही भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता राहणार आहे, याबद्दल कोणीही मनामध्ये शंका ठेवू नये. आणि अशा बातम्या देणाऱ्यांना आपण धडा शिकवा आणि अशा बातम्यांवर बिलकुल विश्वास ठेवू नका, अशी माझी जनता जनार्दनाला विनंती आहे.